आसाराम बापू मठामार्फत व जिल्हा परिषद शाळा राजमाची यांच्या संयुक्त विद्यमाने व्हॅलेंटाईन डे ऐवजी विद्यार्थ्यांना मातृपितृ पूजन दिवस कसा साजरा करावा आणि आईवडिलांविषयी एक कृतज्ञ भाव कसा राबावा याविषयीचा संस्कार आसाराम बापू मठातील राजमाची येथील अनुयायी येऊन हा सुरेख असा उपक्रम जिल्हा परिषद शाळा राजमाची येथे साजरा करण्यात आला. यावेळेस गणपती आणि कार्तिक स्वामी यांनी आईवडिलांचं महत्त्व कसं होतं हे गोष्टीरूपाने मुलांना समजावून सांगितले. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून आपल्या आईचे, वडिलांचे यथोचित पूजन करण्यात आले आणि या पूजनानंतर मुलांच्या मातांनी देखील मुलांचं औक्षण करून त्यांना आशीर्वाद देऊन आपला पूर्ण योगदान मी माझ्या मुलासाठी नेहमीच खर्च करेन असा आशीर्वाद मुलांना दिला. आणि या कृतीतून मुलांना स्वतःचा कृतज्ञ भाव जागृत करण्यात आला. आणि तसेच या अनुयायींनी मुलांना व त्यांच्या आयांना आपली भावना किंवा भावनिक विकास कसा करावा हेही या उपक्रमातून मुलांना समजावून दिलं. आणि हा केलेला संस्कार मुलांना चिरकाल जीवनामध्ये उपयोगी पडेल आणि ते सदैव आपल्या आईवडिलांना कृतज्ञ भावाने वागवतील अशी
पहा, आपली ती आई आपण लहान असताना किती पालन पोषण करते. आपण ज्या वेळेला अंथरुणावर शिव शिव करतो त्यावेळेला आई ओल्यावरती झोपते, पण आपल्याला कोरड्या जागेवरती झोपवते.
संस्काराची शिदोरी मुलांना देण्यात आली. यामध्ये शिक्षक देखील सहभागी होते. तसेच मुलांचे आजी वडील, आजी आजोबा.
आपण ज्या वेळेला आजारी असतो ना, त्यावेळेला आई बघा रात्र रात्रभर आपल्यासाठी जागी असते.
आयुष्यभर आईवडिलांचे ऋण फेडता येत नाही, ते नेहमी सदैव लक्षात ठेवावे.